नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा आलाय आणि उन्हाळा आला की आपली लगबग सुरू होते. ती कशासाठी? तर उन्हाळी वाळवण करण्यासाठी. तर मी Jayshree wanjari या माझ्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. तर आज आपण आलू आणि नायलॉनचे पोहे याचे पापड बघणार आहोत. चला तर पापड बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी 1 किलो आलू स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि कुकरमध्ये आलू थोडे पाणी घालून छान एक शिट्टी लावून घ्यायची. त्यानंतर आलू थोडे थंड झाले की त्याची साल काढून घ्यायची. त्याचबरोबर 200 ग्राम नायलॉनचे पोहे मी मिक्सरमधून या प्रकारे पावडर करून घेतले आहे. आपण जे साल काढून ठेवलेले आलू आहे त्याला या प्रकारे कुठल्याही प्रकारच्या किसणीने बारीक करून घ्यायचे किंवा तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर त्यांनी आलू छान स्मॅश करून घ्यायचे. आलू छान बारीक झाले की त्यात नायलॉनचे पोहेचे जे आपण पावडर करून घेतलं आहे ते मिक्स करायचं. त्यात 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट आणि चवीपुरते मीठ टाकून छान गोळा होईपर्यंत मिक्स करायचे आणि त्याचा गोळा करून घ्यायचा. आलू हा स्मॅश केल्यावर चिकट होतो, त्यामुळे एका पॉलिथिन घ्यायचा आणि त्याला या प्रकारे दोन्ही साईडने थोडं तेल लावून घ्यायचं आणि तो गोळा या पॉलिथिनमध्ये टाकायचा, छान स्मॅश करून घ्यायचा. जेवढं जास्त आपण त्याला प्रेस करू आणि स्मॅश करू तेवढा आलू पापड असे सॉफ्ट आणि छान होतात. त्यानंतर एक जाडसर पॉलिथिन घ्यायचा, त्याला या प्रकारे कट करायचं, मग त्याला दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं. तेलाचा वापर फार कमी करायचा. तेलाचा वापर जास्त केल्याने पापड हे लालसर आणि जास्त काळ टिकत नाही. जास्त काळ टिकवण्यासाठी तेलाचा फार कमी वापर करायचा की जर जास्त तेलाचा वापर केला तर पापडाला वास लागतो आणि ते जास्त काळ टिकत नाही. तेल लावलेल्या पॉलिथिनवर आलूचा छोटासा गोळा ठेवायचा. प्लेटच्या साहाय्याने अशा प्रकारे प्रेस करायचा. पद्धतीने छोटे छोटे गोळे करून प्लेटच्या साहाय्याने पूर्ण आलूचे असे पापड करायचे. हे पापड 1 किलोमध्ये जवळपास 100 पापड बनतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. उन्हाळ्यात बनवल्या जाणाऱ्या अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीज किंवा पदार्थ जे आहे ते मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून बरेचसे व्हिडिओ येणार आहेत माझे. त्यासाठी व्हिडिओला नक्की नक्की सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. धन्यवाद.